तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये. आता आम्ही चाललोय टाकी आणाय, पाहू शकता. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे मित्रांनो, हा आहे माझा रेनकोट आणि हा हा तुमचा चालेल. बघा रे, तरी म्हणलं हा गडबड का करत होता पावसात जायला, तर अशी गोष्ट.
संध्याकाळी मग. अरे आता कसं झालंय, पाऊस थांबलेला पण परत चालू झाल्यामुळे दिसते. हा, पाऊस थांबल्यामुळे आता आम्ही कुठे चाललो या दाखव, काय सांग नको त्यांना, कळलं पाहिजे आता काय ओळखून दाखवा.
सांगितले आधी सांगितलं.
खत्म.
आमच्या मामाची गाडी, आमच्या मामाची गाडी दाखव.
हा रोहित साठे.
आमच्या मामाची गाडी गेली बाबा. आता गॅसची टाकी वगैरे आणणार आहे आणि तिथून आम्ही खरा प्रवास चालू होणार आहे आमचा. आता पावसात काहीतरी आम्ही पण त्या पावसा पाण्यात चाललेलो आहे, कारण की आता स्वयंपाक केला नसल्यामुळे चुलीवर काय होत नाही, काय जळण वाढले नाही, जळण वाढलं नाही, त्याच्यामुळे ओला असल्यामुळे आम्ही आता टाक्यानं चाललोय. बघू शकता तुम्ही गाडी स्पीड वगैरे खूप असल्यामुळे आवाज येणार आहे तुम्हाला. आणि नक्की भाऊ काय म्हणतो त्यांचा दोन शब्द आहे का?
आता तुम्हाला जाताना एक अशी सुंदर गोष्ट दाखवणार आहे, तुम्ही बघून खूप खुश होणार.
तुम्ही असंच राहा, बघा व्यवस्थित बघा, तुम्हाला ती दिसणार आहे, तुम्हाला कुठं दिसणार नाही. yddas_vlogs वरती दिसणार फक्त भावांनो.
Subscribe to channel, press the bell icon.
Welcome to my subscribe channel. भेटू आपण एक 5 मिनिटात.
तर जसं की तुम्हाला बोललो होतो, तुम्हाला असं रम्य
आडवा नाही.
ब्लॉग तर सुंदर असं एक दृश्य आणि देवस्थान आमच्या मावळुंग मधलं.
सकाळ सकाळी दिसावी मला धूळ उघडल्यावर.
मुझे कुछ दिखा.
हे बघा, हे आहे माळुंग देवस्थान, माळुंग जत्रा खूप भारी भरलेली आहे.
माळुंग देवस्थान आणि खूपच छान असं मंदिर
आणि हा भाई भेटला होता. भाई असे दोन बोटे करतो. आणि हा आहे मेन देव.
एकदम सजावट झालेले आहे, सजावट. आपण येणार आहे कधी यायचं लक्ष?
आज येऊ संध्याकाळी.
हा, संध्याकाळी.
संध्याकाळी आल्या तुम्हाला दाखवतो कसं.
आणि आपल्याकडे दाखव कुठली गाडी घ्यायची आपल्याला. गाडी ड्रीम बाईक, ड्रीम बाईक दाखव.
हे वाली रायडर, रायडर.
ड्रीम ड्रीम बाईक. आणि भावानो इतका पाऊस होता, हवे इतका पाऊस होता, बाईला म्हणलं आपल्याला जायचं आहे टाकी आणायला.
जसं की आता
तर बाई म्हणला चला जाऊ लगेच. तर भावानो आयुष्यात अशी माणसं कमवा जे आपल्या वेळेला पडते नाही एक.
पण बाय वेळेला पडला, पण बाय सोबत गद्दारी केली बाय.
हा
हा रेनकोट ह्याचा आणि हा माझा रेनकोट.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ।
असू बा, आपण घेऊन नवीन अकलूजला गेलो रेनकोट. बघू शकता फुल किती गड भरलाय. ए, या मग
अरे अरे
अबे साले.
आणि अशा तऱ्हेने सगळीकडे टाक पुढचं पाऊल बघू शकता. इथं किती असे आखी
जसं की आता जसं जसं पावसाचे तीव्र पाऊस वाढत आहे, तसं तसं आमचं पण तीव्रपणे फटत आहे.
गारटला गारटला. आता इतकं थंडी वाजत आहे. हो का, ओला घर झालं ओले ओले.
थंडी तर त्याला वाजत नाही, तरी तो म्हणतो थंडी वाजत.
ए, रेनकोट घातलाय म्हणजे काय थंडी वाजत असते काय?
तर मी काय करावं?
काय लय वाजते थंडी उलट. येडा होऊ नको भावानो, लय पाऊस आहे.
मी भिजवलोय.
मी पण भिजवलोय.
तुम्ही पण भिजवा.
प्यारी समझ गई.
किती पाऊस आहे, इतका पाऊस, प्रचंड वेगवान असा पाऊस चालू झाले आणि आम्ही सध्या काय घेऊन चालू आहे बघू शकता पोत्यात.
वळका वळका पाहू.
गार.
लय गार लागायला लागलंय. हे लावड्या कशाला भिजते काय?
तर भावांनो, ब्लॉग असा पावसात काढायचा असतो, थांबायचं नसतं. कारण देऊन चालत नाही, कारण द्यायचं नसतं. मी करायचं असल्यावर कसं बी करायचं असतं भावांनो.
Struggle, struggle.
Struggle life, struggle struggle करावं लागतं थोडंफार.
तरी हात दुखायला लागलाय खूप आता.
थांबा जरा, आम्ही तुम्हाला एका मिनिटात चालू करतो.
हो.
जरा दुकान राहिलं.
Okay okay, bye. तर आता गॅस टाकी घेतलेली आहे.
अरे असा धर की असा.
कसा असा? असा.
लेवा कोण नको, लेवा कोण नको. तर भाऊ, आताच टाकी घेतली मी, ती देत नव्हता बरं का, पण आम्ही म्हणलं आम्ही घेणारच.
आणि घेतली, मी लॉक केलं, ठेवी देत नाही.
लोक तर केलंय तरी पण त्याला म्हणलं घेणार.
टाकी घेतली आता.
दिलीच. त्यानं द्यावाच लागली त्याला. आम्ही व्हिडिओ काय काढला नाही, आमच्याकडे लय पिसाळ्याला म्हणून.
आता मी भिजत आहे, माझी गांड फाटायला लागली तरी.
मला बी लय सर्दी आलेली आहे भाऊ ह्याच्या परत जास्त.
हा, बसा. चला.
याचं काय
बसा गाडी.
आम्ही टाकी घेतलीच, घ्यायची म्हणली का घ्यायची नाही म्हणली का ना.
Cut cut.